नमस्कार मित्रांनो, एका नवीन व्हिडिओमध्ये आपले पुन्हा स्वागत करतो. रागावण्यापेक्षा कधीही शांत राहणे चांगले असते, कारण शब्दांनी जखम होण्यापूर्वी आपले मौनच उत्तर देत असते. शांतता म्हणजे कमजोरी नाही, ती आपल्या संयमाची आणि विचारांची सर्वात मोठी ताकद आहे. राग आला की मन धूसर होतं, पण शांतता आली की सत्य स्पष्ट दिसतं. आपण बोललो तर वाद वाढतो, पण आपण शांत बसलो तर परिस्थिती स्वतः उत्तर देत असते. काही लोकांना तुमचा राग हवा असतो, कारण तुमचं संतुलन हरवलं की ते जिंकतात. पण तुमची शांतता त्यांच्या गर्वाला आरसा दाखवते. म्हणून प्रत्येक वेळी प्रतिक्रिया द्यायची गरज नसते. कधीकधी दुर्लक्षात सर्वात मोठं उत्तर असतं, कारण मौन तुमची कमजोरी नाही, तर तुमची परिपक्वता असते. वादात नाही तर शांततेत माणूस स्वतःला जास्त ओळखतो आणि ज्याने स्वतःला जिंकले तोच जगाशी लढू शकतो. म्हणून शांत राहा, पण थांबू नका. रागाला निर्णय बनू नका आणि शांततेला शक्ती होऊ द्या, कारण जिथे मन शांत राहते तिथेच आनंद असतो. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा, आपल्या प्रतिक्रिया द्या. तसेच नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.